हाय गाईज, आपल्या सगळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी इंटरव्ह्यूला आलेली आहे बघा आणि इंटरव्ह्यूला जाण्यासाठी वेटिंग एरियामध्ये वाट बघत आहेत. शेवटी एक व्यक्ती आले, त्यांनी आम्हाला फर्स्ट फ्लोअरला पाठवलं. फर्स्ट फ्लोअरला जा म्हटले, तिथे इंटरव्ह्यू होत आहे. आणि मग आम्ही फर्स्ट फ्लोअरला गेलो. म्हणजे पाय दुखत होते थोडे थोडे, पायऱ्या खूप मोठ्या फर्स्ट फ्लोअरच्या होत्या, कमीत कमी 25-30 असतीलच. त्यानंतर आम्ही आत जाऊन बसलो बरं. ते म्हटले वेटिंग एरियामध्ये सर की इंटरव्ह्यू झाल्यानंतर बघू आपण. मग तसंच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मी माझ्या मामीकडे गेले. मामी माझे कपडे शिवून द्या म्हणून, की बाबा झाले की नाही माझा टॉप. मामी लवकर शिवूनच देत नाहीत बरं माझे कपडे. त्यामुळे माझ्याकडे माझ्या मामीकडं 2-3 वर्ष झाले एकच साडी पडलेली, त्याच्यावरचा ब्लाऊज अजून मामीने दिला नाही. तसंच मग रात्रीची वेळ झाली आणि माझ्या बहिणींना आहे ना वाट लावतणार होतो आम्ही, की बाबा त्या जाणार होत्या, त्यांच्यासाठी स्वयंपाक हे छान बनवलं आम्ही, चिकनची भाजी, पोळी, भात. चिकनची भाजी मी बनवली होती हा, आणि पोळीनी भात आहे ना माझ्या सिस्टरनी बनवला होता दुसऱ्या. मग त्यानंतर आम्ही हळूहळू निघालो बरं त्यांना वाट लावण्यासाठी, की बाबा चला आता त्या जात आहेत. त्या जात होत्या बघा, म्हणजे खूपच स्लो मोशनमध्ये चालणं त्यांचं चालू आहे, की बाबा चला बाबा. मम्मीसोबत थोडं कन्व्हर्सेशन करत होत्या की आम्ही येतो ना आता नेक्स्ट टाईम असं. मला म्हणत होत्या, दीदी पोरांकडे लक्ष दे, मुलींकडे, आणि परेशान नको करत जाऊ, त्यांना मारत जाऊ नको जास्त, समजावून सांगत जा, असं बोलून हे करून त्या निघाल्या बरं शेवटी फायनली गाईज. मग त्यांना दोघीजणी पण सोबतच राहतात, त्यामुळे त्या दोघीजणी पण निघाल्या आणि मग मी पण मागून म्हणजे निघाले त्यांना बाय करण्यासाठी. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर माझा भाऊ बघा तिथं म्हणजे थोडंसं म्हणतोय, त्याचे थोडासा वाद झाला होता म्हणून तो शांत बसला होता बरं. त्यानंतर माझ्या बहिणी आहेत ना गाडीवर बसल्या. माझ्या पप्पांनी एक जण माझ्या पप्पा नेऊन सोडत आहेत आणि दुसरीला तिचे हजबंड आलेत घ्यायला. तर मग असंच हळूहळू करत करत पप्पाच्या गाडीवर माझी 2 नंबरची सिस्टर बसली आणि तिच्या हजबंडच्या गाडीवर माझी 3 नंबरची सिस्टर बसली. आणि मग आम्ही तिला बाय करतो आहेत आणि बाय करता करताच आम्ही त्यांना म्हणतो आहेत बाळांचे थोडंसं लाड करतो आहेत बाळांचा. आणि ना बाळांना माझी बहीण जवळ घेते बघा, परेशान नका करू मम्मीला. राज म्हणतोय, राज पण तेच म्हणतोय, मम्मीला परेशान नका करू रे. आणि मग हळूहळू आहे ना ते तसेच निघाले गाडी घेऊन. आणि शेवटी मी काय, मी तर जवळच राहते मम्मी पप्पाच्या मागच्या गल्लीत, त्यामुळं काहीच नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही ना सगळे थकून हारून मी ना मस्तपैकी भेळ बनवली बरं गाईज. मला खूप खाऊ वाटत होती, भेळ नव्हती बनवली मी. तर गाईज सेकंड डेला आहे ना माझं पोट खूप म्हणजे दुखत होतं, त्यासाठी मी काय केलं, मस्त टमाटर कापले बरं आणि ना आपल्यासाठी ना छान असं दही आणलं. दहीमध्ये ना टमाटर, कोथिंबीर, हिरवी मिरची असं छोटं छोटं बारीक टाकलं आणि त्याचे ना सॅलड बनवून खाल्लं बरं. आणि असं भारी लागत होतं ते दही टाकून हे करून. मग शेवटी मी माझं माझं पोटभर खाल्लं आणि म्हटलं ठीक आहे आता इथून पुढे ना म्हणजे आता परेशान न करता मग मी माझ्या घरी निघून गेले. आणि तसंच सॅलड बनवल्यानंतर हे बघा सॅलड किती भारी लागतं आहे, दिसतंय. मला ते सॅलड खूप आवडलं होतं बरं. आणि टमाटर म्हणल्यावर तर ते पोट पूर्ण पूर्ण हे, तर कोणाला पण सॅलड खायचं असलं आणि त्याने नक्की सॅलड खा बरं बनवून. आणि जर नसलं येत तर मला कमेंट करा. आपलं मिडल क्लास सॅलड मी तुम्हाला सांगा, जास्त सामान पण नाही लागत आणि काहीच नाही लागत. आणि राज बघा कसा करतोय, हाय हाय हाय. आणि त्यानंतर आहे ना माझ्या भावाला यांना दिलं बरं मी सॅलड. म्हटलं अमोल तुला खायचं का? अमोल म्हटलं मला नाही खायचं सॅलड, ठेवून दे फ्रीजमध्ये, मी नंतर खाईल. मग माझ्या पप्पाला दिलं बरं नेऊन मी थोडंसं. पप्पा म्हणले मला दे बाबा. मग पप्पाला दिलं आणि त्यानंतर मी काय केलं, मी स्वतःसाठी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि हे बघा सगळे TV बघतायत असं आवडी आवडीने. आणि मी स्वयंपाक पण बनवला होता बघा.
भाजी, पोळी, भात परतला होता आणि पोळ्या आणि मग.